नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर गरजवंत मराठ्यांच्या हक्कासाठी मराठा क्रांती सूर्य माननीय मनोजजी जरांगे पाटील यांची पायी पदयात्रा चालू आहे. ही पदयात्रा आज खोपोली शहरामध्ये येत आहे. थोड्याच वेळात खोपोलीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होत आहे आणि मनोजजी जरांगे पाटलांच्या विषयी किंवा त्यांच्या मराठा योगदानाविषयी सर्व व्हिडिओ आपल्या माण तालुक्यातील दर्शकांना दाखवण्यासाठी आपल्या मान खटावमधील सर्वात जास्त लोकप्रिय यूट्यूब चॅनल माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या चॅनलचे संपादक केशवजी जाधव हे मनोज जरांगे पाटलांची अंतरवाली सराटीपासून ते मुंबई आझाद मैदानाचे प्रक्षेपण दाखवण्यासाठी मराठा आरक्षण रॅलीबरोबर आहेत. आज ही रॅली लोणावळा मुक्कामी येणार असून त्याचे सुद्धा चित्रीकरण करण्यासाठी माणदेश न्यूज हे चॅनल गेले होते. यावेळी शेखरभाऊ गोरे यांचा फोन संपादक जाधव यांना आला व माननीय शेखरभाऊ गोरे यांनी जाधव साहेबांचं अभिनंदन केले व जाधव साहेब, आपण हे सर्व कसे चालवता याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटत आहे. माण तालुक्यातील गरजवंत मराठ्यांचा लढा लढत असताना तुम्ही जे कार्य करत आहात त्या कार्याबद्दल तुमच्या चॅनलसाठी आमचे माण तालुक्यातील युवा नेते दत्ता शिंदे यांनी सुचवल्याप्रमाणे आज माणदेश न्यूजला 50,000 रुपयांची आर्थिक मदत करत आहे असे जाहीर करून शिवसेना नेते माननीय शेखरभाऊ गोरे यांनी दुसऱ्याच मिनिटात माणदेश न्यूज यूट्यूब चॅनलला 50,000 रुपयांची सढळ हाताने देणगी पाठवून मदत केली आहे व माणदेश न्यूजचे संपादक केशव शिवाजीराव जाधव यांना पुढील काळामध्ये असेच मान खटावसाठी काम करत राहा असे आवाहन केले. शेखरभाऊ गोरे यांनी भविष्यामध्ये कधीही तुम्हाला आर्थिक अडचण आल्यास आमच्याशी संपर्क साधा असे आवाहन केले. मित्रांनो, गरजवंत मराठ्यांचा लढा दाखवण्यासाठी माणदेश न्यूजची टीम आंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत तुमच्या सोबत आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.